नमस्कार, कृषी विज्ञान केंद्र बारामती आयोजित कृषक दोन हजार चोवीसमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही आज कृषक ॲपचं प्रमोशन करत आहोत. तर ज्यामध्ये Krushik App K V केने फक्त शेतकऱ्यांसाठी तयार केलेलं आहे, ज्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला फीचर्स उपलब्ध होत आहेत ॲपद्वारे. ज्यामध्ये तुम्हाला पहिलं तर कृषी तज्ज्ञ म्हणजे कृषी तज्ज्ञ तुम्हाला मार्गदर्शन करतील. एखाद्या पिकाबद्दल तुम्हाला जर एखादा क्वेश्चन असेल, ज्या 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 पिकाबद्दल म्हणजे डिसीज प्रॉब्लेम असेल, काय असेल तर क्वेश्चन असेल तर कृषी तज्ज्ञ तुम्हाला तिथं मार्गदर्शन करतील. दुसरं म्हणजे की तुम्हाला बाजारभाव म्हणजे तुमचं पीक जर समजा आलं तर पीक आल्यावर फार्मरला कधी कधी क्वेश्चन असतो की कोणत्या बाजारमध्ये विकायचं, तर त्यामध्ये जो ॲप तुम्हाला प्रत्येक मार्केटचे बाजारभाव तुम्हाला सांगेल, ज्याच्यामध्ये तुम्ही मग डिसिजन घेऊ शकता की कोणत्या बाजारामध्ये विकायचं, म्हणजे जो बा जो मार्केट म्हणजे बाजारभाव जास्त भेटेल. त्याच्यानंतर कृषी वार्ता म्हणजे कृषी वार्तामध्ये जे सक्सेसफुल फार्मर्स आहेत त्यांचे तुम्हाला लेख पाहायला भेटतील. म्हणजे एखादं क्रॉप जास्त एखाद्या फार्मरने म्हणजे आलं ते सक्सेसफुल फार्मर आहे तर त्याचे न्यूज असतील, त्याच्या वार्ता असतील तर ते तुमच्यापर्यंत पोहोचतील, ज्याच्या थ्रू तुम्ही पण ट्राय करू शकता की तुमचं पीक पण तशा दृष्टीने येईल.
अ, अ, त्यानंतर चावडी म्हणून ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट डिफरंट योजना घेते शेतकऱ्यांसाठी, त्याची पण तुम्हाला माहिती सांगितली जाईल. प्रशिक्षणमध्ये वे जे एक्सपर्ट्स आहेत, जे शेतीमध्ये काम करतात ते ते तुम्हाला लेक्चर सेमिनार्स अटे घेतले जातात, शेतकऱ्यांना प्रोव्हाइड केले जातात. गणकयंत्रामध्ये फर्टिलायझर डोसेज, परत चारा ग जनावरांसाठी वगैरे किती द्यायचं, त्यामुळे त्यांचं दूध उत्पादन वगैरे वाढू शकते, ते सांगितलं जातं. आणि विचारा म्हणून एक ऑप्शन आहे, क्वेश्चन मार्क तिथे, तर तुम्ही तिथं कृषी तज्ज्ञांशी डायरेक्ट व्हॉट्सॲपवरती बोलू शकता. आणि याला तुम्ही प्ले स्टोअरवरून Krushik App म्हणून टाकायचं आणि त्यानंतर तुमचं नाव, नंबर आधी टाकायचं, नाव आणि आडनाव टाकायचं, गाव, जिल्हा, तालुका निवडायचं, मग तुमचा हा ॲप सुरू होतो आणि तुम्ही डेली यावरती चेक करत राहायचं आणि हवामान तुम्हाला सांगितलं जातं. Okay, thank you.
Thank you.
धन्यवाद.